नमस्कार मित्रांनो, चांगभलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो विजोरी निमगाव पाटील येथे 18 तारखेला भव्य दिव्य असं एक आदत एक बैलचं मैदान आयोजित केलेलं आहे. तर सर्व आयोजक टीम आपल्या समवेत आहेत. तर मैदानाच्या नियमवाटी कशा रीतीने असणार आहे, मैदान कशा पद्धतीने संपन्न होणार आहे ते आपण सर्व या व्हिडिओच्या मार्फत जाणून घेणार आहोत. चला तर मग दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा पहिल्यांदा तुमचं.
विष्णू टेळे.
बर, काय सांगाल, किती वर्षाची परंपरा आहे या मैदानाला?
चार मैदान झाली तिथं.
चार मैदान झाले.
तर आमचे पहिल्यापासूनच बरोबर हे आहे प्रसिद्धी, म्हणजे आपली सुरुवातीपासूनच.
बर, मैदानाचं नाव दोस्ती केसरी म्हणून आहे. कशा निमित्त हे मैदान भरवण्यात आलं?
दोस्ती केसरी मैदानाचं नाव का म्हणून टाकलं माहित आहे का? सुप्रसिद्ध पताक पाडणारा आगधराव देशमुख होते आणि त्यांचे दोस्त शामराव देशमुख, शामराव टेळे, ह्या दोघांची दुस्ती पहिल्यापासून होती.
बर,
आता त्यांच्या पोराची बी दुस्ती आहे आणि आमची सगळ्याची दुस्ती आहे, त्यामुळे दोस्ती केसरी मैदान नाव टाकलंय.
म्हणजे एक प्रकारे म्हणावं लागेल एक मैत्रीचं प्रतीकच म्हणावं लागेल या मैदानाला 100%.
मैत्री, हा मैत्री, हा कडव टिकवायची आम्हाला.
बर बर, तुम्ही म्हणाला तसं चौथं मैदान आहे या फाटीवरती.
हा चौथं
यापूर्वी कशा पद्धतीनं प्रतिसाद मिळाला बैलगाडी मालकांचा?
चांगलं मिळालं.
बर,
होय.
एक आदत एक बैलच मैदान भरवायचं असं का निर्णय घेतला कमिटी?
सगळे कोंडा असतील नवीन नगरले, त्यांना चान्स मिळतो ना.
अच्छा, म्हणजे एक आसपासच्या भागातल्या नवीन वासरांना कुठेतरी चालना मिळावीत म्हणून हे मैदान भरवण्यात आलंय.
हा हा चालना मिळाली, चालना मिळाली,
मैदानाची तयारी कितपत झाली आहे आता सध्या?
तयारी झाली पूर्ण,
फाटी वगैरे पूर्णरित्या तयार आहे?
तयार आहे.
बर, कशा रीतीने रान कशा पद्धतीचं आहे, फाटीबद्दल जरा माहिती दे थोडी. उराटीचं रान आहे का कशा पद्धतीचं रान?
थोडा आहे, लय नॉर्मल आहे.
बर, एकूण पल्ला किती आहे रानाचा?
810 फूट.
810 फूट. व्यवस्थित टेपनं मापून घेतलाय का पल्ला?
हो, टेप मापून घेतलं.
बर, आतातलं डिस्टन्स किती आहे फाटीमधलं, दोन्ही फाटीमधलं?
14 फूट.
14 फूट आहे. सर्व फाटीमधलं एकसारखंच अंतर आहे.
एक सारखं एक
बर, समोर थांबण्यासाठी किती जागा आहे?
400 400 500 फूट आहे.
बर, 400 500 फूट म्हणजे कोणत्याही प्रकारची बैलाला अडचण वगैरे आहे का काय समोर वगैरे थांबण्यासाठी?
काय नाही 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 काय नाही.
समोर मला वाटते त्या मागच्या वेळेस थोडेफार तारा होते, त्या पण सर्व तारा वगैरे काढलेले आहेत समोर.
तारा काढले ते आता नांगरले, त्यामुळे गाड्या रोडला लागू शकत नाही त्या.
बर, समोर रस्ता आहे, रोडवर वगैरे असं काय प्रॉब्लेम नाही ना पुढे वगैरे काय?
नाही ना, काय नाही काय
बर, आणि आता काय होतं, थोडेफार गट पळून गेले की परत ते समोरची नांगरट केलेली ती मोजते, ते पुन्हा एकदा कमिटी करणार आहे का? म्हणजे 10-15 गट झाले.
करणार करणार ट्रॅक्टर पासूनच आमचं इथं राहणार आहे.
बर बर, मैदान हे संपूर्णरित्या अखिल भारतीय बैलगाडा संघटना यांच्या नियम अटीनुसार होणार आहे.
त्यांच्या नियम असतील.
बर, मैदान हे किती तारखेला आहे ते पुन्हा एकदा सांगा.
18 तारखेला
18 तारखेला. आणि मैदानात स्वरूप असणारे एक आदत एक बैल.
एक बैल. हा,
बर, आता नोंदी संदर्भात काय आव्हान कराल बैलगाडी मालकांना?
या मैदानाला आमच्या कमीत कमी सगळ्यापेक्षा जास्तीत जास्त बैलगाडी येतील असा आमचा अंदाज आहे.
बर बर, हा,
आणि यावं सगळ्यांनी, नियमाटीनं मैदान होईल, चिडाचिडी होणार नाही, कोणावर अन्याय होणार नाही. बक्षीस जेवढं ठरलं तेवढं क्लिअर कट, एक रुपया कमी देणार नाही, पूर्ण देणार,
बर, म्हणजे जे बॅनर वरती बक्षीस आहे ते संपूर्णरित्या बैलगाडी मालकांना देण्यात येते.
संपूर्ण देणार देणार, किती बी होऊ दे.
गाडी किती पण नोंद होत. मित्रांनो, या भागातले एक प्रसिद्ध बैलगाडी मालक, तिन्ही पण बैलगाडी मालक भेटलेले आहेत. आप्पा तर माहिती सर्वांना, प्रसिद्ध आहेत या भागामध्ये आणि सावकार बैलाचे मालक सुद्धा आहेत, सोन्या बैलाचे मालक सुद्धा आहेत. काय सांगाल, बैलगाडी मालक म्हणून आज फाटी पाहताय, कशा रीतीनं फाटी तयार करण्यात आली?
फाटी चांगली आहे, ओराडीची आहे थोडी, पण बैलांना कुठलीही अडचण नाही, वासरांना नाही, एकदम पळायला चांगली फाटी आहे.
हा. बर बर.
त्याच्यामुळे जास्तीत जास्त बैल मालकाने यावं.
पूर्णपणे कटनाची फाटी आहे ना?
हो, पूर्णपणे कटनाची फाटी आहे.
एक प्रकारे आदत वासरांना अडचण कुठल्याही प्रकारची येणार नाही.
अडचण कुठंच निर्माण नाही होणार. नाही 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 येणार.
बर. बैलगाडी मालक म्हणून बघताना कशा रीतीनं बघताय, म्हणजे यापूर्वी तुमचा बैल या फाटीवरती पळालाय?
पळाला पळाला, हो पळाला आणि चांगली गाडी पळते, ते स्पीड चांगले लागते आणि त्याच्यामुळं काय पुढे बी काय अडचण नाही आणि मैदान पूर्णपणे चांगलं आहे.
बर बर. हा. बर. पारदर्शकता कशा रीतीने असते या मैदानामध्ये?
पारदर्शकता म्हणजे कोणावरती अन्याय नाही, काय नाही होत नाही, सर काय नाही, काय नाही चालत नाही.
पार्शलिटी वगैरे कुठल्याही प्रकारची होत नाही. बर
सगळं जे काय असेल ते लाईव्ह आणि कॅमेरा असेल तेच निर्णय लागतोय आणि जो रेल आहे तोच निर्णय आतापर्यंत झाला आणि इथून पुढे पण हेच होत होतो.
बर बर. आप्पा पण आहेत आपल्या समोर. आप्पा नमस्कार, काय सांगाल मैदानाविषयी?
नमस्ते.
एक सुंदर असं एक आदत एक बैलचं मैदान भरवण्यात आलेलं आहे.
या मैदानाचं पर्व पहिलंच आहे. मैदानाचं नियोजन अतिशय सुंदर केलेलं आहे. या ठिकाणी कैलासवासी आगतनाना देशमुख, शामराव मामा टेळे यांच्या स्मरणार्थ हे मैदान या ठिकाणी आयोजित केलेलं आहे.
एक प्रकारे फाटी वगैरे जरा कटनाची आहे थोडीशी, तर कशा रीतीनं पल्ला किती ठेवण्यात आला?
पल्ला 810 फूट ठेवलेला आहे.
हा.
आतलं अंतर 14 फूट आहे.
बर.
फाटी कटनाची बी आहे आणि उराडी बी थोडीशी आहे. बाकी सगळं मैदान एकदम छान आहे. बैलाला कोणत्याही प्रकारची इजा धोका या ठिकाणी होणार नाही अशी काळजी घेतली आहे आणि तशी अडचण बी काय नाही.
बक्षिसांची रचना कशा पद्धतीने ठेवण्यात आली?
बक्षीस आहे प्रथम क्रमांकाचं बक्षीस 1 लाख रुपये, द्वितीय क्रमांकाचं 71,000 रुपये, तृतीय 51,000 रुपये, चतुर्थ 31, पंचम 21, सहावा 11, सातवा 10 आणि आठवा 10 आहे. तसंच क्वार्टर फायनल या ठिकाणी घेण्यात येणार आहे. प्रथम क्रमांकाचं 10,000, द्वितीय 7,000, तृतीय 5,000, चतुर्थ 3,000 आणि राहिलेली 4 आहेत ते प्रत्येकी 2,000 रुपये.
बर.
तसंच या मैदानामध्ये मेगा फायनल घेतलेला आहे.
अच्छा.
मेगा फायनल वाल्यांना बी प्रत्येकी 2 ढाले आणि बक्षीस देण्यात येईल.
बर. म्हणजे एकूण किती बैलगाडी मालक या मैदानातून गुलाल घेऊन जा?
या ठिकाणी 48 बैलगाडी मालक या ठिकाणी गुलाल बी घेऊन जाणार बक्षीस आणि प्रत्येकला ढाल घेतलेली आहे. या ठिकाणी 48 ढाली, 48 बैल मालकांना 48 ढाली आहेत.
बर.
हा
म्हणजे भरपूर बैलगाडी मालक आहे त्या कपाळावरती गुलाल लागणार.
हो, भरपूर भरपूर हा भरपूर बैलगाडी मालक गुलालास पात्र राहायचे, 48 बैलगाडी मालक.
बर. आप्पा, एक प्रोत्साहन मिळते आदत वासरांना भागातले, त्याविषयी काय सांगाल?
सगळ्यात महत्वाचं म्हणजे आमच्या तालुक्यातच, माळशिरस तालुक्यात कमीत कमी 300 गाड्या अशा आहेत की आदतच्या गाड्या आहेत, त्यामुळे या ठिकाणी आम्ही प्रत्येकालाच आता इथून चोराडे असेल, लांबरापूर असेल, खटाव असेल, भरपूर लांब जावं लागतंय आम्हाला या ठिकाणी प्रत्येक गाडी मालकाला. त्यामुळे आम्ही या ठिकाणी जवळच आयोजन केलेलं आहे.
बर. एक प्रकारे लॉट्स वगैरे कधी काढले जातील?
लॉटचे एक दिवस अगोदर म्हणजे 17 तारखेला संध्याकाळी 6 वाजता लॉट काढले जाईल.
बर.
प्रत्येकाने नोंद तेवढी आज आणि उद्या दिवसात ज्यांना गाडी नोंद करायची त्यांनी आज उद्या करून घ्यावे.
बर. लॉट्स मैदानादिवशी कोणत्याही प्रकारचे चिठ्ठी घेतली जाणार?
मैदानात एक एक चिठ्ठी काढत.
एक एक एक.
आमच्या अगोदर जे मैदान झालेले आम्ही प्रत्येक मैदानाला आम्ही एक दिवस अगोदर संध्याकाळी 6-7 वाजता लॉट काढलेला आहे.
बर. आता गावगाडी वगैरे अशी फायनल वगैरे डायरेक्ट पळवली जाणार नाही ना याचं काय?
आता आपली जवळजवळ 7 ते 8 मैदान झाले या 3 वर्षात.
हा.
प्रत्येक गाडी मालकाला, महाराष्ट्रातल्या पूर्ण गाडी मालकांना बी माहित आहे, सगळं पूर्ण कमिटीला माहित आहे की या ठिकाणी फायनलला गाडी कोणाला सोडली जात नाही, कोणाला बक्षीस कमी दिलं जात नाही किंवा कोणावर अन्याय या मैदानात होत नाही.
बर. आपण आसपासच्या भागामध्ये बैल बांधण्यासाठी पण भरपूर जागा आहे. कुठे विहीर, नाला, ओढा वगैरे असं काही बैलाला धोकादायक स्थिती निर्माण करणारे कुठे?
कुठे कुठे नाही, वीर नाला नाही, कुठे कुठे सुद्धा नाही. गाडी बांधाय, गाडी मालकांना गाड्या लावाय भरपूर जागा या ठिकाणी.
अच्छा. मैदानाचं एक्झॅक्ट लोकेशन कुठे?
पुणे पंढरपूर रोड माळशिरस पासून 8 किलोमीटर, तसंच पुढे वेळापूर इथून 5-6 किलोमीटर आहे आणि पुणे पंढरपूर रोडला हायवे टच मैदान आहे या ठिकाणी.
अच्छा. बर. हा. बर. एक प्रकारे
निमगाव पाटी.
पहिलंच पर्व आहे कमिटीचं. तर कशा पद्धतीनं म्हणजे सर्व तयारी वगैरे किती दिवस सुरू आहे आणि कशा पद्धतीने तयार करण्यात आहे?
तयारी 15 दिवस झालं सुरू आहे आणि आमचे अगोदरचे 6-7 मैदान घेतलेले आहेत, त्यामुळे आम्हाला कोणत्याही प्रकारचं असं टेन्शन किंवा खूप काय त्रास कुठल्या गोष्टी झाला नाही.
अच्छा.
रेग्युलर असल्यामुळे असं काय वाटलं नाही त्याचं.
बर. आता नोंदी संदर्भात जरा माहिती द्या, नोंद किती झाली मैदान?
आता साधारण 150 नोंद झाली आतापर्यंत आणि 400 500 पर्यंत गाडी 100% होईल असा आमचा अंदाज आहे.
बर. आणि तुम्ही म्हणाला तसं बरेच बैलगाडी मालकांची सुद्धा कॉल येत आहेत नोंदी संदर्भात.
हो, नोंदणीसाठी कॉल चालू आहे. तर आता गाडी मालक काय करताय की उद्या मैदान आहे म्हणताना एक दिवस अगोदरच नोंद जास्त करते ते.
बर.
ज्यांचं पैरे झाले त्यांनी आज आणि उद्याच करून घ्यायचं. परवा काय होतं, एक मैदानाच्या एक दिवस अगोदर प्रत्येकाच दुपारनंतर जास्त फोन चालू होते, पेमेंट अडकतं, त्यामुळे अडचणी भरपूर त्यांना होते त्या आम्हाला होते त्या.
बर. बर.
त्यामुळे त्यांनी या 2 दिवसात बैलगाडी मालकांनी नोंद करून घ्यावी.
पावसासंदर्भात काय स्थिती आहे आता? पाऊस वगैरे नाही ना?
आता पाऊस पूर्ण उघडलाय आणि जरी चुकून पाऊस आला तर चालू पावसात हे मैदान होण्यासारखं मैदान आहे, त्यामुळे काय अडचण नाही.
हा. हा. कटनाचं रान आहे त्यामुळे काय?
कटना जर नाही, ओरडे इथं एक टिपका पाणी साठत नाही.
बर.
किती पाऊस मोठा जरी झाला तरी 10 मिनिटात मैदान चालू होण्यासारखं मैदान आहे.
बर. बॅरिकेटिंग वगैरे किती असणार आहे बैलाच्या सुरक्षेचे?
बॅरिगेटिंग 50-50% राहील, दोन्ही बाजूला 50-50% राहील.
हा, 50% दोन्ही बाजूला पण म्हणजे जवळपास 350 ते 400 फूट, 400 फूट बॅरिकेटिंग असणार.
400 फूट राहील, 400 फूट राहील. हा,
बर. ज्यावेळेस अटीतटीची लढत असते त्यावेळेस म्हणजे सेमी आणि फायनलला ड्रोन लागतो, ड्रोन अवेलेबल असणार का?
ड्रोनचे आहे ना,
बरं. आणि कॅमेरे खालच्या साईडला वर?
कॅमेरा खाली एक आहे, निकाल रेषेवरती 2 कॅमेरा आहेत.
हा. बर. लाईव्ह प्रक्षेपण कोणत्या चॅनल मार्फत पाहिजे?
STC ला
STC ला. आणि मैदानाचं समालोचन कोण करणार आहे?
सुनील मोरे, विकास जगदाळे सर आणि आमचे गावले संपदा वाघमोडे.
बर. झेंडा पंच कोण असणार आहे मैदानात?
झेंडा धनवडे बापा.
धनावडे बापू.
पूर्ण महाराष्ट्रातल्या जेवढे मोठे नंदी आहेत, छोटे आहेत, सगळ्यांनी लवकरात लवकर नोंद करून या मैदानाची शोभा वाढवावी.
नमस्कार.
फाटी कशी आहे मला, म्हणजे कुठे एकार बिकार कुठे काय अडचण नाही?
एकार ही कुठेही नाही. अधिक उराडीचे असल्यामुळे पळायला एकदम व्यवस्थित आहे.
पावसाची काय अडचण नाही?
पावसाची काही अडचण नाही.
काय सांगताल मैदानाबद्दल?
मैदानाबद्दल काय, आता जे आहे ते अखिल भारतीय जे गाडीच्या नियमानुसार आहे, इतर काही अडचण नाही.
मित्रांनो, प्रसिद्ध समालोचक म्हणजे संपत दादा आहेत आपल्यासमोर. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल मैदानाविषयी, मैदानाची तयारी कितपत झालेली आहे?
मैदान आहे दोस्ती केसरी, आमच्या माळशिरस तालुक्यातलं पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान आहे. कारण आयोजक कमिटीनं पहिल्यांदा या ठिकाणी मैदान आयोजित केलेलं आहे आणि पहिली बरीच मैदान झालेत, पण हे मैदान असं आहे दोस्ती केसरी, दोन मित्रांच्या दोस्तीतलं आणि त्यांचे चिरंजीव दोन्ही अजूनही दोस्ती मागल्या जुन्या माणसांची दोस्ती अजूनही पुढे जपत असल्यामुळे दोस्ती केसरी नाव ठेवलेलं आहे मैदानाला.
वाडवडिलापासून जी परंपरा.
हा, जुनी परंपरा अजून चालू पुढे ठेवण्याचा दोन्ही चिरंजीवांनी त्यांच्या काम करतात आणि मैदान एक कायमस्वरूपी चालणारं मैदान त्यांनी ठरवलंय.
त्या मैत्रीविषयी काय सांगाल?
असं हा, मैत्री म्हणजे एक आगतराव देशमुख म्हणजे आमच्या माळशिरस तालुक्यातलं नामवंत झेंडा पंच, म्हणजे त्यांच्यापाशी असा भेदभाव नव्हता पहिला. जुने मैदान व्हायचे आमचे, लक्ष्मी असेल, बैल पोळ्याचे असले, इतर दुसरी मैदान होत होते, तर झेंडा पंचाचं काम हे अतिशय पारदर्शक असणार त्यांच्यापाशी.
नियम वाटीकडे वळूयात आपण.
मैदानाला नियम जे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे नियम आहेत तेच नियम या मैदानात लागू असणार आहेत.
हा. बर.
आणि आदत वासराला नंबर टेकरने दात चेक केल्याशिवाय नंबर टाकले जाणार नाहीत, कारण कुठल्याही आदत वासराचं काय होतंय, परत ऑब्जेक्शन घेतात, असं होतं तसं होतं. पण नंबर टेकरला पहिल्यांदा आम्ही सांगितलं जाणार आहे की दात चेक केल्याशिवाय अजिबात नंबर टाकायचे नाहीत. दुसरा विषय, खाली पट्टी असणार आहे. पट्टीच्या पुढे पायाला लागला म्हणलं की त्या गाडीला बसले तरी निकाल नसणार आहे. पुढला निकाल आहे तो बैलाचा कुठलाही अवयव पुढे असेल त्याच्यावरती निकाल असणार आहे.
बर. लॉबी टचचा कशा रीतीने?
लॉबी टचला तास पलटी केलं, बैलाचा पाय किंवा छकड्याचा चाक तासाच्या पलीकडे गेलं तरच तिला निकाल नाही, तासात न पळाल तरी तिला निकाल दिला जाणार आहे.
बर. गटाला समजा एका गाडीनं मार खाल्ल्यास ती परत निदर्शनास आली कमिटीच्या, तर कमिटीचा काय निर्णय असेल?
नाही, जर तो त्या गटात पळाला आणि त्या दुसऱ्या बैलगाडी मालकाने जर त्याचे ऑब्जेक्शन घेतलं तर ते कितव्या गटात त्या बैलगाडी मालकानं ऑब्जेक्शन दाखवायचं, बाबा हा बैल या गटात पळालाय, त्यावेळेस त्याला ते जरी बसला तरी तो निकाल कॅन्सल केला जाणार आहे.
ऑब्जेक्शन घ्यायचा कालावधी किती?
साधारणतः कमीत कमी 5 गट तरी.
बर.
आणि बजर सिस्टीम मैदानात असणार आहे का?
हा जा तर ते आपलं 7 मिनिटाचं टायमिंगच असणार आहे प्रत्येक.
बर, 7 मिनिटं. एका वेळेस खाली किती गट सोडले?
10 ते 10 वेळ अभावी 15 गट देखील जाऊ शकतात.
बर, मैदाना दिवशी कोणत्याही प्रकारचा प्रसंग घडू नये, पण इन केस घडल्यास अँब्युलन्स अवेलेबल असणार?
अँब्युलन्स, पशुवैद्यकीय अधिकारी सर्व मैदानामध्ये उपलब्ध आहेत.
बर, पशुवैद्यकीय अधिकारी दिवसभर इथं मैदानात असणार आहेत.
दिवसभर दिवसभर.
बर,
हा, अँब्युलन्स देखील दिवसभर मैदानामध्ये उपलब्ध.
आता जर समजा गटाला सामना झाल्यास तर काय निकाल असेल तो?
गटाला सामना झाला, गटाला चान्स दिला जाईल.
हा.
दोघाला सामना, पण सेमीला नाही.
हम्म.
सेमीला सामना झाला दोघात संगनमत, अन्यथा दोघात संगनमत नाही झालं चिठ्ठी टाकली जाईल.
बर. बर, आता जर समजा सेमीला किंवा फायनलला जर सेमीला गटाला सेमीला फायनलला जर एखाद्या ड्रायव्हरनं बैलाच्या शेपटीचा चावा घेतल्यास तर तो काय निर्णय असणार आहे कमिटी?
त्याला त्या मैदानात दिवसभरासाठी गाडी त्याला पळवू दिली जाणार नाही आणि जे गाडी बसली असेल तर तिचा निकाल कॅन्सल केला जाणार आहे.
बर, जर समजा फायनलला ती गाडी पळाली आणि त्या गाडीने नंबर केला तर ते बक्षीस दिलं जाईल?
नाही, त्याला शिपूट चावलेला असला तर त्या गाडी बसली तरी तिला निकाल बक्षीस दिलं जाणार नाही.
बर, समोर जरा मागच्या वेळेस थोडासा तारा होते, आता काय अडचण वगैरे काय?
मागल्या वेळेस तारा होत्या पहिल्या मैदानाला, त्याचं थोडं लक्षात आलं की जरा बैल तिथं जाण्याचा प्रसंग येत होता, तर आयोजकाने दुसरं मैदान घेतलं.
हा. हम्म.
त्यावेळेस पहिल्यांदा तार डांब सगळं बाजूला काढून टाकलं आणि आता सगळं पूर्ण मोकळं केलंय.
बर, आता
त्याच्यामुळे कुठलीही अडचण नाही. इथं ओपनचे बी मैदान झाले आणि आदतचे बी मैदान आता होत आहेत.
बरोबर.
आणि मैदान असं आहे पुणे पंढरपूर रोड निमगाव फाटीवरती, म्हणजे एक आपल्या पुणे पंढरपूर रोडला हायवे टचच मैदान आहे.
हम्म. बर.
त्याच्यामुळे जाण्याची इकडे तिकडे जायची काही गरज नाही. एकदम मैदान पारदर्शक आणि किती पाऊस येऊ द्या काय येऊ द्या, मैदानाला असं आहे मैदान. आता पाऊस आला आणि 10 मिनिटांनी चालू केलं मैदान तरी होणार सारखं मैदान आहे.
बर,
तर जास्तीत जास्त बैलगाडी मालकांनी या मैदानावरती येऊन या मैदानाची शोभा वाढवावी हीच विनंती. आणि गाड्या फक्त वेळेत लवकर नोंद करून आयोजक कमिटीला सहकार्य करावं.
मैदानात कोणत्याही प्रकारची एकार वगैरे नाही ना, म्हणजे असं कोणत्याही पाठीवर असं?
अजिबात नाही, असे कुठलंच नाही.
हा.
आज हे पहिलंच मैदान नाही, पण याच्या अगोदरची 3-4 मैदान झाली ती आज याच पाठीवर.
बर. हम्म.
तर आयोजकाने पहिल्यांदा नवीन दोस्ती केसरीचं मैदान आयोजन केलंय, त्याच्यामुळे हे पहिल्यांदाच पहिलं पर्व आहे त्यांचं आणि अखंडितपणे चालू राहणार आहे हे मैदान. तर या मैदानामध्ये 48 बैलगाडी मालक गुलालाच पात्र असणार आहेत. त्याच्यामुळे जास्तीत जास्त बैलगाडी मालकांनी या मैदानामध्ये येऊन या मैदानाची शोभा वाढवावी.
सचिन दादा आहेत आपल्या समोर. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल मैदानाविषयी? एक सुंदर असं मैत्रीचं प्रतीक तुम्ही दर्शवण्याचा प्रयत्न केला या मैदाना निमित्त.
मी सुरुवातीला माळशिरसकर आणि दोस्ती केसरी हे दोन जिगरी दोस्त, यांचं दोघांचं वडील पण जिगरी दोस्त होतं. यांनी त्याच्या स्मरणार्थ त्याचं प्रतीक म्हणून दोस्ती केसरी बैलगाडी मैदानाचं आयोजन केलं आहे. आणि त्या मैदानाला मी सर्व बैलगाडी चालकांना आवाहन करतो की जास्तीत जास्त प्रमाणात आपण नाव नोंदवून ह्यात सहभाग घ्यावा.
बर. एक प्रकारे फाटी वगैरे पाहिल्यानंतर कशा पद्धतीने वाटते फाटी?
नाही, फाटी एकदम जोरात झालेलं आहे, कारण इथं चौथं मैदान आहे आणि बैलांना पळायला काही सुद्धा अडचण नाही.
बर. काय आव्हान कराल बैलगाडी मालकांना, चालकांना सर्व?
बैलगाडी मालकांना, चालकांना एकच आवाहन करेल की माळशिरसचं मैदान म्हणजे 100% पारदर्शक असतं. आतापर्यंत सगळ्याला अनुभव आहे. इथं आमच्या इथं काही कुठल्याही प्रकारची पार्सनॅलिटी होत नाही किंवा कुठं <clears throat> संयोजक कमिटीचं बैल वगैरे कुठं फायनलला, सेमीफायनलला पळवली जात नाहीत. त्यामुळे जास्तीत जास्त प्रमाणात बैलगाडी चालकांनी सहभाग नोंदवावा आणि या मैदानाला प्रतिसाद द्यावा, हे आवाहन मी दोस्ती केसरी संयोजकाच्या वतीने करत आहे.
नमस्कार.
नमस्कार.
ते साहेब, काय सांगाल, तयारी कितपत झाली?
तयारी झाली पूर्ण समधी.
हा.
उद्या परवाशी तुमच्या आपल्या समजा ग्रुपवर का नाही परमिशनची आपल्याला लेटर मिळेल.
बर.
मैदानाची पूर्णपणे तयारी झाली?
हा, पूर्ण झाली तयारी.
किती गाड्या नोंद झाली?
आतापर्यंत 150 झाली नोंद.
आता ह्या इकडं जास्त वासरा येते किंवा जास्त गाड्या नोंद होत्या. म्हणजे किती तारखेपर्यंत तुम्ही नोंद ठेवणार?
नोंद आपण 17 तारखेपर्यंत घेणार आहे, 5 वाजेपर्यंत.
5 वाजे.
काय येतील तेवढे आपण 17 तारखेला 5 वाजेपर्यंत घेणार आहे आणि रात्री 7:30 वाजता लॉट करणार आहे आपण.
बर, आणि सकाळी मैदान किती वाजता चालू होणार?
सकाळी 8:30ला मैदान आपण चालू करणार आहे, कारण दिवस आता बारकावत चाललाय.
बर.
त्यासाठी 8:30ला मैदान चालू केलं म्हणजे 5ला आपला उजेडात फायनल होऊन जातोय.
बर, आता हे तुमचं वडील आणि ह्यांचं वडील यांची दोस्ती होती आणि ह्या दोस्तीसाठी आणि त्यात तुमची पण दोस्ती आहे.
हो, दोस्ती होती दोघांची.
आता तुमच्या पोरांची पण दोस्ती असेल मला वाटतं, पण हे परंपरेची दोस्ती आहे तुमची आणि ह्या त्याचं कुठेतरी प्रतीक म्हणून दोस्ती केसरी मैदान, काय सांगचाल या?
आमची पण दोस्ती आहे. हा. परंपरेची. हो, दोस्ती कशी काहीतरी वेगळं असावं म्हणून नाव असं दोस्ती केसरी दिलं पाहिजे. समाजात पण कळलं पाहिजे दोस्ती म्हणजे कशी टिकवायची असते, काय करायचं ते, हे यासाठी आपण दोस्ती केसरी म्हणून घेतलंय.
बर.
असं क्वचित मैदान होतात, मला वाटतं हे पहिलंच मैदान असेल असं.
हा, नाही दोस्त असं एखादं झालं असेल किंवा नसेल ती काय आपण सांगू शकत नाही, पण आम्हाला एक हे झालं म्हणून आम्ही ती त्या प्रत्येक आपण मैदान घेतलं.
हा हा.
बर, वडिलांच्या दोस्तीविषयी काय सांगचाल दोघांच्या?
काय दोघांची जिगरी दोस्ती होती, पहिल्यापासून होती, लहानपणापासून ते त्यांची होती आणि आमची पण लहानपणापासून आमच्या दोघांची.
बर, ओके, काय आव्हान कराल?
काय बैलगाडी मालकांना आव्हान करतो की आतापर्यंत झाली 150 झाली, जेवणा कोणाकडे सहभाग घ्यायचा आहे त्यांनी लवकर लवकर 17 तारखेला आपलं 17 तारखेला करण्यापेक्षा आज उद्याचे भरपूर नोंद करून घ्या. कारण 17 तारखेला काय होतं समजा 17 तारखेला 17 तारखेला म्हणून 17 तारखेला नोंद करायला बघते ती, पण त्या दिवशी पोरं जे असते ते ऑनलाईनला त्यांना पण अडचण येते आणि जे पैसे पाठवतात त्यांना पण अडचण येते.
काय अडचण येते बरं?
त्यासाठी आत्ताच होता एवढी नोंद त्यांनी 2 दिवसात करून घेतली का नाही?
हो,
मैदानासंदर्भात काय अपडेट असेल ते वेळोवेळी आम्हाला मिळेल का बैलगाडी मालक?
हा, वेळ हो हो मिळेल मिळेल.
बर, धन्यवाद.
धन्यवाद. काय सांगचाल एक बैल मालक म्हणून काय सांगचाल तुम्ही आणि या मैदानाचं म्हणजे कसं काय काय वाटतं तुम्हाला?
बैल मालक म्हणून सांगतो की फाटी एक नंबर आहे. आदत वासरांसाठी तर अजून चांगला आहे आणि पल्ला पण आदत वासरांना जो पळण्याजोगा लागतो तो तेवढा ठेवलेला आहे आपण. फाटी अशी आहे की तुम्ही जेवढ्या फाट्या म्हणजे असं नाही की 4 आणि 5 नंबरची, तुम्ही 8 नंबरची असो किंवा 1 नंबरची असो फाटी, जेवढं 5ला असेल तेवढं 1ला आणि तुम्ही शेवटच्या फाट्याला पण बिनधास्त पळू शकता.
किती फाट्या आहेत?
फाट्या टोटल आता आहेत, पण आपण आता हे दोन्ही साईडचे एक एक मोकळे करणार ते.
बर, जसं गाडी असेल तर 10वी चांगले पळेल ना?
जशा हा फाटे 10च्या 10 फाट्या चांगल्या आहेत पळायला. पण आपलं कसं आहे, जरी 8ने आपण लॉट काढलं किंवा 7ने काढलं तरी फाटे कुठले पण असं नाही की बाबा 4 आणि 3 आणि 5च फाटे पाहिजे. तुम्ही त्या साईडला जावा किंवा ह्याकडे जावा, 1ला जावा, 7ला जावा, 100% जास्तीत जास्त म्हणजे सहभाग घ्यावा. कारण पल्ला आपण आदतच्या मापानेच हे केलेला आहे.
810.
810.
ओके, धन्यवाद.
सुट्टीला जागा किती खाली?
सुट्टीला जागा एक 15 गट बसायसारखं आहेत.
बर.
फक्त नोंदणी करताना एक करा की जेवढ्या लवकर करता येईल तेवढी करा. दुसरी गोष्ट की आता 2-3 मैदान झाले हे आधी, त्याच्यात काय कोणाची नावं डिक्लेअर केली नाही की फेक स्क्रीनशॉट पाठवणं. पण यावेळेस हे काय होतंय, बैलगाडी मालकांनी एक करावं की ज्यावेळेस तुम्ही स्क्रीनशॉट पाठवता तर ओरिजिनल पाठवा, डुप्लिकेट पाठवला तर तुमची नोंद घेतली जाईल. पण ज्या दिवशी तुम्ही मैदानात आल्यानंतर तुमचं नाव असेल, नंबर सहित ओपन केलं काय, जर आम्हाला 2-3 मैदानात अनुभव आलेला आहे की तुम्ही डुप्लिकेट स्क्रीनशॉट पाठवणं, आपण त्या ज्या त्यावेळेस तुम्ही सापडलाय, पण ह्याच्या आधी आपण ओपन डिक्लेअर केलं नाही, ह्यावेळेस 100% नाव नंबर सहित ओपन केलं जाईल.
मित्रांनो, महाराष्ट्रातले तीन एक नामांकित समालोचक आपल्या समवेत आहेत. विकास सर आहेत, सुनील मोरे सर आहेत आणि प्रताप ताते आहेत. सर नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल मैदानाविषयी काय?
पहिल्या पर्वातलं एक उत्कृष्ट असं मैदान येत्या 18 ऑक्टोबरला दोस्ती केसरी. दोस्ती केसरी म्हणजे दोन या बैलगाडी शर्यत क्षेत्रात दिग्गज, एक झेंडापंच होऊन गेले, ते आदरणीय कैलासवासी आगतराव नाना देशमुख आणि कैलासवासी शामराव मामा टेळे यांच्या स्मरणात आयोजित केलेलं दोस्ती केसरी मैदान, एक आदत एक बैल मैदान येत्या 18 ऑक्टोबरला. ठिकाण आहे मौजे विजोरी निमगाव पाटी, पुणे पंढरपूर रोड, माळशिरस इथं संपन्न होत आहे. ज्या मैदानाला प्रथम क्रमांक आहे 1,01,000, द्वितीय 71,000, तृतीय 51,000, चतुर्थ 31,000, पंचम 21,000, सहावा 11,000 आणि सातवा 10,000. त्याचबरोबर या मैदानामध्ये क्वार्टर फायनल आहे. प्रथम आहे 10,000, द्वितीय 7,000, तृतीय 5,000, चतुर्थ 3,000, पंचम 2,000, सहावा 2 आणि सातवा 2. त्याचबरोबर मेगा फायनल सुद्धा आहे आणि मेगा फायनलसाठी रोख 1,000 रुपये देऊन सन्मानित केले जाणार आहे आणि प्रत्येक गट विजेत्या बैलगाडी मालकाला चषक देऊन सन्मानित केले जाणार आहे. आणि आदतसाठी सुंदर असं मैदान हे ते 18 ऑक्टोबरला या ठिकाणी संपन्न होणार आहे. जे आदतचे बैलगाडी मालक आहेत त्यांनी या ठिकाणी ऑनलाईन नोंदणी करून कमिटीला सहकार्य करा, जेणेकरून 17 तारखेला 8 वाजता या ठिकाणी लॉट जाहीर होतील. आयोजकांच्या वतीनं आम्ही या ठिकाणी आपणा सर्वांना या ठिकाणी विनंती करतो. ठिकाण मागाशी सांगितलं, विजोरी निमगाव पाटी, पुणे पंढरपूर रोड, माळशिरस या फाटीवरती हे मैदान होणार आहे. याची बैलगाडी मालकांनी नोंद घ्या आणि आदतच्या बैलगाडी मालकांनी नोंद करून सहकार्य करा.
धन्यवाद.